जे मुलं बसलेले आहे त्यांच्यासाठी आपण अभ्यासक्रम स्टार्ट करणार आहोत. तर या मंथनच्या अभ्यासक्रमामध्ये जे मराठी आहे त्याच्यावर पेज नंबर आहे, पेज नंबर 9वरची जी कविता आहे ती बघा, एक चिऊ आली. या कवितेला कसं म्हणायचं? एक चिऊ आली बाळाला पाहून गेली, बाळाला पाहून गेली, हो बाळाला पाहून गेली. एक पोपट आला पेरू देऊन गेला, पेरू देऊन गेला, हो पेरू देऊन गेला. एक खार आली बोर देऊन गेली, बोर देऊन गेली, हो बोर देऊन गेली. एक पारवा आला चिकू देऊन गेला, चिकू देऊन गेला, हो चिकू देऊन गेला. एक साळुंकी आली आवळा देऊन गेली, आवळा देऊन गेली, हो आवळा देऊन गेली. एक कावळा आला बाळाभोवती नाचून गेला, नाचून गेला, हो नाचून गेला.